ओ खई के पान बनारस वाला, ओ खई।
पान चघळल्याने आपले तोंड का रंगते या प्रश्नाचं उत्तर आज आपण या ठिकाणी शोधणार आहोत. मित्रांनो, आपण नागवेलीची पाने चघळले की आपले तोंड रंगते हे आपणास माहीत आहे. जगात असा पानाचा विडा चघळण्याची सवय पुष्कळ देशामध्ये आहे. जगातील दहा टक्के लोकसंख्येला पानाचा विडा खाण्याची एक आवड आहे. पानविडा चघळल्याने तोंड लाल रंगाचे का होते हे आपल्यास ठाऊक आहे काय? आपण पानाचा विडा खातो त्यात कात, चुना, सुपारी, वेलदोडा, खोबऱ्याचा किस, लवंग आणि काही सुवासिक द्रव्ये घालतात. केवळ पान आणि सुपारी लाल रंग निर्माण करू शकत नाही, तर चुना पांढरा असतो आणि तो लाल रंग निर्माण करीत नाही. कात हा एकमेव पदार्थ लाल रंग निर्माण करतो. खैराच्या झाडाच्या सालीपासून कात मिळतो, तो गुलाबी रंगाचा असतो. पाण्यात उकळल्यानंतर तो लाल बनतो. त्याचा दाट द्रव्य पानावर लावतात, चुन्याचा थरावर कात लावतात, त्यामुळे रासायनिक प्रक्रिया घडून येते आणि अधिक लाल रंग प्राप्त होतो. आपण पानविडा चघळताना आपले तोंडही एक भूमिका पार पाडते. आपल्या तोंडातील लाळ या रंगात मिसळते आणि रासायनिक क्रियेनंतर आपल्याला आपले तोंड लाल रंगाने रंगलेले दिसते.